एका ताराच्या सहाय्याने तुम्ही छत्री रिपेअर करू शकता. पहिला तीन तारे लावून घ्यायचे, ते बघा या हाताने प्रेस करून खाली खालच्या बोटाने धरायच्या प्रेस करून. मी तारी एक लावली, हे सोडायचं नाही, चार काड्या लावल्याशिवाय सोडायचं नाही. तीन झाले, अजून एक काडी घ्यायची, या साईडच्या पकडायची, इथे लावायची. ते चार काड्या लावल्यावर सोडू शकता तुम्ही. मग ती नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तरी मित्रांनो आज बघा ही छत्री आलेली रिपेअरिंग करायला. हे बघा, हे बघा, इकडे तार तुटलेले आहे खालचे, दाखवतो दोन मिनिट. हे बघा खाली तार तुटलेले आहे, ते त्याला रिपेअर करायची आपल्याला. चला दाखवतो तुम्हाला रिपेअर. सर्वात प्रथम एक वरच्या काड्या काढून घ्यायच्या. हे बघा, दाबून आरामात एक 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 असे काड्या काढून घ्यायच्या. चाय आलाय मित्रांनो, मित्रांनो चाय आलाय, चाय पिऊन घेऊया आधी. चला चाय पिऊन घेतो. हे बघा, हे तारे काढून घेतलेत, हे तार काढून घ्यायचे, तार काढून घ्यायचे ते. हे तार निघालेले आहेत. ओके, अशी एक तार असते, एक तार घ्यायची, तार घ्यायची, स्टार्ट करायचे लावायला. बघा, माझ्या हाताला प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो. हे बघा, मी माझा दुखतोय फार जाम, म्हणून जरा हात थरथर करतोय, समजून घ्या. आता दवाखान्यात जाऊन आलोय. बघा पट्टा दिलाय बांधायला. बघा आता फिट करून घ्यायचं आहे.
तार कटिंग करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा आहे ती कापून घ्यायची, एक्स्ट्रा तार आहे ती अशी कापून कापून घ्यायची. हे बघा, तार लावून झालेली आहे. आता हे काड्या होत्या ते परत आपल्याला जॉईंट करायचे. हे बघा, हे बघा इथे होल आहे, हे दोन होल आहेत आणि हे लॉक, हे लॉक मध्ये हे बघा, लॉक मध्ये बटन दाबून एकदम सरळ खाली घ्यायचे आहे. लगेच तारा घेऊन एक एक पहिला तीन तारे लावून घ्यायचे. ते बघा, या हाताने प्रेस करून खाली खालच्या बोटाने धरायच्या प्रेस करून. मी तारी एक लावली, हे सोडायचं नाही, चार काड्या लावल्याशिवाय सोडायचं नाही. तीन झाले, अजून एक काडी घ्यायची, या साईडच्या पकडायची, इथे लावायची. ते चार काड्या लावल्यावर सोडू शकता तुम्ही, मग ती निघणार नाही, तुटणार नाही, कारण स्प्रिंग आहे ना खूप हार्ड असते, ते तारा मोडून टाकतात. तारा मोडले तर मग संपला खेळ. बाकीचे चारही काड्या लावून घेतो. बघा आता सात काड्या आहेत, एक काडी हरवलेली कस्टमरने. एक आपल्याकडे तारा आहेत भरपूर, त्याला काडी म्हणून बोलतात. ही साईजचीच बरोबर घ्यायची, लहान मोठी असली तरी काही काडी तुटून जाणार. ही एकदम साईजची पाहिजे, मोठी असली तर चालेल, छोटी असली तर नाही चालणार. हे बघा, ही पण लावून घेतली. हे बघा, अशा प्रकारे आपली छत्री तयार झालेली आहे. हे बघा, ओके, छत्री तयार झाली. हे बघा, हे बघा तयार झाली आपली छत्री. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी एका एका तारेच्या सहाय्याने पण छत्री बनवू शकता. आता इथे कॅप नाही, एक कॅप लावून देतो कस्टमरला फ्री मध्ये. हे कॅप लावायची आहे. अशा प्रकारे छत्री रिपेअर झालेली आहे. हे बघा, एका ताराच्या सहाय्याने तुम्ही छत्री रिपेअर करू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून जावा. बाय.